पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं MKH VLOGमध्ये. आज आहे डे सहावा. आता अरे घरात गेलाय, घरात काढलेला आहे आपण, घरात काढलाय. थोडेसे आपलं शेल खराब झालेले, मी शेल टाकायला घेतले त्याच्यात, ते आकडे वगैरे आहेत ना ते निघून गेले. आता बघतोय याला काहीतरी जुगाड करतोय. साडेआठ वाजलेले आहेत, तर चला आपला आजचा दिवस चालू करूया.
तुझ्याकडे काय काय दुरुस्त करायचे लोक?
आमच्याकडे सगळं दुरुस्त केलं जाते, सर्व जुगाड कर काय ना.
फिल्टर फिल्टर सांगेल तर मी, लाईटचं काम सांगेल तर मी, घड्याळ सांगेल तर मी, मी म्हणजे तू.
मी म्हणजे कोण? हा अजून अजून
हा, पुष्कळ कामं करतो ना तू, म्हणजे काय काय लोक करायला येणार तुझ्याकडे कामं.
सर्व माझ्याकडे सर्वच कामं करायला येतात सर्व.
चांगली गोष्ट आहे, मस्त मस्त.
आता बघा या घराची सर्व मी पुसायला घेतला ना, हे घाण झालेलं तर ते काटे निघून गेले. तर आता याला जुगाड करतोय. तू ध्यानी जरा ठेव. हे बघा घराड्याच्या मागे अशी डेट टाकत चला, म्हणजे आपल्याला समजत जाईल शेल कधी टाकलेला, घराड किती वर्ष जुना आहे. आमचा बघा पंचवीस सहा दोन हजार एकोणीसचा, त्याच्या अगोदरचाच आहे, पण आम्ही लेट थोडंसं लिहायला स्टार्ट केलं आहे. तर बघा आता किती किती चाललं आहे बघा घराड. पंचवीस तारखेला वगैरे जसे सेल संपतात ना तसं आपल्याला माहीत पडते. चला लावून टाकतो आता घराड. बघा आपलं घराड लागलेलं आहे.
चालू केलेला आहे. आज बऱ्याच दिवसांनी व्लॉग चालू झालेला आहे.
स्टार्टिंग कर चल मग.
Hi guys,
आणि हा बघा आज घरीच बसलेला आहे.
आज सुट्टी आहे माझी. घरी बसलेला काय, घरी बसलेला तू आहे.
चल
कट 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 करे काय पटकन पता आहे.
काय
कट काय बोललो?
नाही नाही, पहिला उठल्या उठल्या आपली कॉफी बनवूया. चला आज आहे मकर संक्रांत, आज तुम्हा सर्वांना
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा असं बोलायचं नीट सोपं भाषेत.
बोल आता बोल.
आज आहे मकर संक्रांत, तर मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
तिळगुळ खा, गोड गोड बोला, मयांक सारखं नका बोलू.
गोड गोड बोला, तो गोड बोल आहे.
मग अरे कडक रे गोड बोले. तर आता मी चालला बोईसरला. तर आता मी चाललेला आहे बोईसरला, मित्राचं थोडं काम आहे त्याच्याबरोबर चाललाय बोईसरला. जाऊया चला. आता आम्ही निघालेलो आहेत बोईसरला जायला, चला जाऊया.
आता आम्ही आलेलो एम एस सी बी ऑफिसमध्ये. त्याच्या बिलचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, तर ते करायला आले. जाऊया चला. आता आम्ही एम एस सी बीमध्ये काम करून आलेले आहेत. काम झालेलं आहे, ओळख होती म्हणून थोडंसं काम लवकर झालं. आता सम्राटमध्ये आलेले आहेत खायला. ते बघा, समोसा आणि खमण मागवलेला आहे. वाजलेलं आहे दुपारचे बारा. दहा ते नाश्ता करायला लागले. अरे बाई, काही लादला लादला. आता घरी पोचलेला मी बोईसरवरून जाऊन आलेले आहेत.
इकडे आल्यावर हे टी व्ही आणि मोबाईल एवढंच चालू असते. टी व्हीवर कार्टून लावून पाहिजे आणि आकाश मोबाईल. बोल ना जरा याच्यामध्ये, बोल ना. आत्ताच बाबू आलेला तर बाबू सोबत खेळली पण नाही.
दादा बाबू
मग तू खेळली का बाबू सोबत ते सांग मला. खेळली का? बाबू बाबू करत रडत होती ना, खेळली का? खेळली का? तिला अख्खा दिवस मोबाईल पाहिजे आणि टीव्ही पाहिजे बस. ना ग ना, हो ना. शी.
घरी जायचं.
आता कशाला घरी? आता घरी नुसतंच काय पण रिझन. आता हे दुसरा मेंबर आलेलं आहे आपलं. हे बघा, हे पण एक मेंबर आलं आणि हे छोटा मेंबर पण आला बघा. पानो हाय हाय बोल ना, हाय बोल ना पटकन. हाय, लाजली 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 पानो लाजली. पानो हाय बोल ना. काय प- पतंग उडवलं तू? पतंग उडवलं कुठे? मग
मी कायची कायची जायला ना तेव्हा लावला मी.
उडवलं असं?
नाही, मी लावला.
मग तुझी फ्रेंड कुठे आहे? तुझी फ्रेंड कुठे आहे? कुठे आहे तुझी फ्रेंड? हा
पण
आता उठला, आता उठला ये. आता आरना उठला, आमचा आरना उठला बघ.
बाबूच आहे ना.
हम्म नंतर चालू झाले आता मस्ती अशा प्रकारे. काय बोलते, काय बोलते, काय बोलते तू?
माझ्या माझ्याकडे पण लाबूत आहे.
काय आहे?
लाबूत लाबूत.
ए, तुझं ते तुझं ते स्प्रिंकलर कुठे गेलं?
ते बाबूच आहे,
पानू, तुझं स्प्रिंकलर कुठे गेलं ते फिरवायचं?
कॅलोरी.
फिरवायचं कुठे गेलं ते तुझं? हे बघा, हे आमचं आलेलं आहे वेडं. हे वेडं आहे आमचं.
हा, ते वेडच आहे, वेडं.
वेड कोणाही ए हैराण करते आमच्या आरूला नुसती.
वेडं.
पानू या,
ए, नको ती, तिला पण हैराण करायला लागल्या बघा. सोड तिला. अरे रडायला लागली बघ ती, सोड तिला खाली सोड. रडवली अशा प्रकारे आमच्या अनुला रडवलेली आहे. ही बेकार मुलगी आहे, सर्वांना हैराण करत बसते. हे बघा, आता हिच्याकडे गेली हैराण करायला. पानू हैराण करते ना ती दीदी? हा, आमची पानू लाजते आता. जा के जा. हे बघा, गेला आहे आता दुसऱ्या पोरांना हैराण करायला.
तर आज मकर संक्रांत असल्यामुळे आता समुद्र आलेला, पतंग उडवत आहेत, दाखवतोय. हे बघा किती पतंग आहेत, तरी आता खूप कमी झालेत. मी लहान होता त्या टायमाला मी पण खूप पतंग उडवायचो. यावर्षी तर एक पण पतंग नाही उडवायला मिळत. मला पण खूप आवडायचं, मी म्हणून म्हणून पतंग उडवायला यायचा. हे बघा किती पतंग उडवतात. आता अंधार होत चाललाय, तसे हळूहळू थोडे थोडे पतंग सर्वांचे कमी होत चाललेले आहेत. मी इकडेच थांबलेला, मला फक्त बघायचं होतं. खूप दिवसानंतर आले मी समुद्रात. तरी इकडे बघा, इकडचे तर जास्तीत जास्त गायबच झाले आणि या साईडला पण पतंग होती, ती पण गायब झालेली आहे. बघा, थोडीशी फारच राहिलेले आहेत. चला आता अंधार झालेला आहे, मी पण चाललेला आहे घरी, जाऊया चला. मॅडम बघा, मॅडमचा अभ्यास कसा चालू आहे, फुल बिझनेससारखा अभ्यास चालू आहे. असं वाटते मॅडमला मारलेलं आहे, त्याच्यामुळे मॅडमचा काहीतरी मूड ऑफ झालेला आहे ना. मग असे का बसले तुम्ही? अरे यार शी, थांबा, फोन आलाय मला, फोन आलाय. आता तुम्ही गाणं बोलणार आहे बघा.
कोण नाही.
आता आता बोल ना, मला बोलते मी गाणं बोलते त्यासाठी लाईट.
कोणा ठाऊक कसा पण सर्कशीत गेला ससा, सश्याने मारली उडी, बरोबर चढला शिडी. विदूषक म्हणाला छान छान, ससा म्हणाला.
आता दुसरं गाणं.
बाहुलीचे नाव आई घालूया का शाळेत, मीच घेऊन जाईन तिला शाळेच्या वेळेत. आई तिला गणवेश देईल ना तो शिवून, छोटस दप्तर देईल ना घेऊन. Twinkle twinkle little star, how I wonder what you are, up above the world High like diamond in the sky. झालं झालं.
एवढे बोरिंग आहे बोलते ना, फुल वाट लावून टाकते.
काय बोलली बोलली
त्या कवितेची चालची पूर्ण वाट लावून टाकते.
नाही.
मग ती बघा अभ्यासू, बघा अभ्यासू, अभ्यासू. हा हे बघा अभ्यासू पोरी ना. कितवीला आहे का तू?
चौथी.
आणि तू ग?
स्वर्ग.
हा बघा चिकन खायला आलाय.
भिंक्या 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 भिंक्या
भूक लागलाय भूक.
भिंक्या.
चल येते का तू? येते का? हो येते का? हे बघा.
ए ठेवायचं, ए ठेवायचं, ठेवायचं.
अभ्यास सोडून आम्हाला सर्व येते.
वरती पण दिलेलं ना, वरती दिलेलं ना, हा दिलाय,
हा? मला माहित नाही. मला
काय ते?
दिलाय ना वरती.
हा, वरती पण दिले.
होय येते का तू? होय येते का? हे बघा हावऱ्या. हो येते का अर्णा?
कालच दिले.
हो अर्णा येते का? होय होय.
माझ्या
होय रात्री झोपायला येईल का? होय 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 रात्री झोपायला येईल का?
ए ठेवून दे गप ना.
चल ना. हो ना चल ना, उद्या सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे.
मला खाते. हे बाबा मी
हे बघा हावऱ्या, हावऱ्याला काय ना काय पाहिजेच. होय तू येईल का? तू तर येतच नाही.
हा
चल मी चालला. आता आम्ही झाले राऊंडला. ध्रुवी हैराण केला आज पण तिला कंटाळायला राऊंड मारायला, म्हणून तिला सांगितलं चल आईस्क्रीम खायची आहे, म्हणून ती आलेली आहे लगेच.
आता मी चालली काय?
हे बघा चालले, हे बघा हे बघा लगेच लगेच कल्टी मारायला लागलेली. आईस्क्रीम खायची आहे ना म्हणून आलाय ती, पण तिला आईस्क्रीम देणारच नाही आता, तिला गंडवलेलं आहे.
मी चालली. मला आईस्क्रीम नको, मला आईस्क्रीम नको, मला पाहिजे पण नाही, समजलं ना?
हा खरं की काय?
नको मला खरंच.
खरं. कॅमेरा बंद केला, कॅमेरा बंद केला आणि लगेच बोलते हट ब्लॉगमध्ये बोलायला का पैसे लागतात का, अशी बोलते लगेच.
तिथं जाईल.
अशी बेकार आहे, एवढी बेकार आहे. काय काय बोलते ब्लॉगमध्ये बोलायला का पैसे लागतात? आईस्क्रीम पाहिजे आहे, आईस्क्रीम खाय का?
मला नको. नाही.
हा आईस्क्रीम खाय का? होय तू काय सिनेमा आहे का? काहीतरी बोलला तुझं पिक्चर कुठं?
अशी काय काय नाही तरी तर असं असं हो.
काय बोलते? कशाला थंडी लागते बरोबर? एवढी एवढीशी डोकरी ना झाली मिळत ना, थंडी लागते सकाळी बरोबर जाते ना.
या.
कॅमेरा चालू झाला का लगेच हिचं गाणं बंद होत जाते. पहिल्याचे पहिल्याचे व्हिडिओ काढलेत ना ते पण गपचूप गपचूप काढलेत बरोबर. रिएक्शन बघा, रिएक्शन बघा. असे आम्ही ब्लॉगिंग करत चाललो तर ते बघत राहतात आमच्याकडे. <laughs> काय का हा ना.
मला नाही माहिती.
पण आता घाबरायचं ना, आता बिंदास ब्लॉग चालू करायचे, बरोबर की नाही?
चुकीचं म्हणजे बरोबर असं.
चुकीचं तेच बघ तू शाले. हा डबल डोलकी. आईस्क्रीम खाणार?
सरळ.
खाणार का? ब्लॉग बंद केल्यावर लगेच येईल माहिती आहे आम्हाला. फिरली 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 फिरली
नाही खाणार. चल पुढे चल, घरी चल मग.
फिरली. आता बघा आईस्क्रीम खाली, आता खुश झालेली आहे.
नाही, मी चालली घरी.
काय घरी चालली आता?
हा,
आईस्क्रीम भेटली तर घरी गेली तर बघ इज्जत जाईल आता.
ही व्हिडिओ टाकायची आधीच सांगते.
कतई फेल काय टाकणार आता. आईस्क्रीम देत आहेत आणि खातात,
हो लाडाली.
आईस्क्रीम खातात आता. होय आता बघा कसे मागे जाता जाता बोलतात, ब्लॉग बनवत आहे ब्लॉग. अरे ब्लॉग बनवायचे आहेत आपल्याला आता, बरोबर की नाही का?
बरोबर.
ध्रुवीला ध्रुवीला फेमस करायचं ना आपल्याला.
चुकीचं.
हां ध्रुवी फेमस व्हायचा की नाही तुला?
चुकीचं. नाही.
नाही मग चालते, उद्यापासून ब्लॉगमध्ये येऊ नको.
ठीक.
हां आत्ताच ब्लॉगची एडिटिंग कंप्लीट झालेली आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सांगा. आता परत आपण रेग्युलर होत आहेत. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.